आसिफ भाऊ सुटला. आमदार केसरी मैदानातला पस्तीस सुटला आणि पस्तीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक बाद दोन बाद इकडे सुंदर अशा गाड्या पळतात. गाड्यावरती लक्ष द्या. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र. अतिशय सुंदर आणि
निर्वाद वर्चस्व.
निर्विवाद वर्चस्व. बाहेर आलेल्या गाडीवरती लक्ष द्यावं. जावे ड्रायव्हर द्या की निकाल. गाड्या क्रमांक पस्तीस चा निकाल. गाड्या क्रमांक पस्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी यक्षणी माता प्रसन्न कौतिक पाटील घोगरे गट गटामरी यांचा भारत व श्री संत तुळशीराम महाराज प्रसन्न कुमारी कीर्ती सोपान मुंडे शिर्डी यांचा पब्लिक किंग नाद. ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. भारत आणि नादची गाडी सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. हे घ्या, हा पस्तीस आहे. हे घ्या तुमच्यात. ओ घ्या इकडे पस्तीस, छत्तीस घ्या, छत्तीस.
वळवा छत्तीसचे बैलगाडी मालक गाड्या वळवा आणि गाड्या सोडण्यासाठी सज्ज करा.
वळा छत्तीस वळा. छत्तीस मध्ये गेला उमेश जंजे शिवाजी राठोड मुंबई पोलीस यांचा चिक्या आणि भारती बाबा प्रसन्न कृष्णा जराड अशोक जराड यांचा बबल्या.